देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. हिंदुस्थान दरिद्री झाला. मातीतून अन्न काढणारा शेतकरी वर्ग भिकेला लागला. देशी धंदे ठार मेले. मध्यमवर्ग नामशेष झाला. सुशिक्षित पदवीधरांची उपासमार बोकाळली. इत्यादी इत्यादी वगैरे वगैरे आरडाओरडा करण्यातच राजकारणी अकलेच्या कवायती करणाऱ्या ब्रह्मांड पंडितांनी हिंदुस्थानातील देवळात केवढी अपार संपत्ती निष्कारण अडकून पडली आहे आणि तिचा उपयोग देशोद्धाराच्या कामी न होता लुच्च्या लफंग्या, चोर जार ऐदी हलकटांच्या चैनीसाठी कसा होत आहे, इकडे आता कसोशीने लक्ष देण्याची वेळ आली आहे. दुष्काळाने कोट्यवधी लोक देशात अन्न अन्न करून मेले तरी देवळातल्या दगडधोंड्यांना शिरा केशरी भाताचा त्रिकाळ नैवेद्य अखंड चालूच आहे. हजारो उमेदवार, ग्रॅज्युएट तरुण उदरभरणासाठी भयाभया करीत फिरत असले तरी अब्जावधी रुपयांचे जड जवाहीर व दागदागिन्यांनी देवळातल्या दगडाधोंड्यांचा शृंगार थाट बिनतक्रार दररोज चालूच आहे. देशातला शेतकरी कळणा कोंड्याला आणि घोंगडीच्या ठिगळाला महाग होऊन देशोधडीला लागला तरी देवळातल्या भटसेनेच्या पोटाच्या चढत्या कमानीला तिळाएवढाही खळगा आजपर्यंत कधी पडला नाही. विद्येची चार अक्षरे शिकवा हो शिकवा म्हणून शेकडा 96 जीवांचा सारखा कंठशोष चालू असताही देवळातल्या घुमटाखाली लाखो महामूर्ख भट, गोसावळे, गंजड आणि ठगे गंधभस्म रुद्राक्षांच्या पुण्याईवर पोट फुटून वांती होईपर्यंत परादीवरी पल्लेधान्याचा बिनबोभाट फडशा पाडीत असतात. देवळांच्या छपराखाली ब्रह्मचाऱ्यांचे वंश किती वाढतात, पती नसतानाही किती पतिव्रता पुत्रवती होतात, किती गोसावळे सावकारी करतात, किती गुरुमहाराजांचे मठ गोकुळकाल्यात कटिबंध बुडतात आणि किती पळपुट्या छंगीभंगी टग्यांचे थर तेथे खुशाल चेंडूप्रमाणे जगतात, या गोष्टींची न्यायनिष्ठुरतेने जर कसून तपासणी होईल तर मुसलमानांनी देवळावर घाव घालण्यापूर्वी किंवा बोल्शेविझमवजा विचारांची वावटळ उठण्यापूर्वी अभिनव विचारक्रांतीचा तरुण हिंदू संघ निराशेच्या झटक्यात या देवळाची राखरांगोळी करायला अस्तान्यावर सारून पुढे कधीकाळी सरसावलाच तर त्यात आश्चर्य वाटायला नको.